आहोत त्रिकोण मोजणे. बऱ्याच स्पर्धा परीक्षांमध्ये त्रिकोण मोजणे यावर प्रश्न येत असतात. चला मग आपण पाहूया. हे पहा, हा आहे त्रिकोण. ह्या त्रिकोणाच्या ह्या एका बिंदूतून अशा जर अनेक कोन काढले किंवा रेषा काढल्या तर काय होतंय, एक नियम आहे, जेव्हा एका बिंदूतून अशा रेषा निघालेल्या जातात तेव्हा त्रिकोण कसं मोजायचं. जेव्हा एकाच बिंदूतून रेषा निघालेल्या असतात तेव्हा एक नियम आहे, तिथे काय करायचं आपण एक दोन तीन आणि चार हे अंक टाकून घ्यायचे आणि यांची बेरीज करायची. एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार किती झाले, चार आणि तीन सात आणि सात आणि तीन दहा, यांची बेरीज झाली दहा. म्हणजे ह्या त्रिकोणामध्ये जर सगळे त्रिकोण आपण मोजले तर याच्यामध्ये फक्त दहा त्रिकोण येणार आहेत. मग असेच त्रिकोण याच्यामध्ये असले, ह्या आकृतीमध्ये पाहूया आपण. पहा, आता आपण इथं हा एक त्रिकोण लक्षात घेऊया. हा त्रिकोण लक्षात घेऊया. याच्यामध्ये पहा एक दोन तीन आणि चार यांची जर बेरीज केली तर दहा येते. त्यानंतर आपण फक्त हा त्रिकोण लक्षात घेऊया, एवढाच, हा एवढा. मग ह्या एका बिंदूतून निघालेले आहेत. मग तिथे पहा एक दोन तीन आणि चार म्हणजे याच्यामध्ये आले दहा. आणि ह्या त्रिकोणामध्ये पण पाहूया की ते एका बिंदूतूनच गेलेले आहेत, म्हणजे एक दोन तीन म्हणजे तीन आणि दोन पाच आणि एक सहा, याच्यामध्ये आले सहा, बरोबर. म्हणजे दहा वीस आणि सव्वीस, दहा अधिक दहा अधिक सहा सव्वीस झाले. मग पण आता आणखीन एक लक्षात घ्या की हा एक पूर्ण त्रिकोण तयार होतोय, बरोबर. हा एक त्रिकोण तयार झालाय कारण तो याच्यामध्ये मोजलेला नाहीये, मग तो एक झाला. आणि त्यानंतर हा एक सगळ्यात मोठा सगळ्यात मोठा एक त्रिकोण आणि तो एक त्रिकोण झाला. मग असे मग किती त्रिकोण झाले, दहा वीस सहा सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस, असे एकूण अठ्ठावीस त्रिकोण या आकृतीमध्ये तयार झालेले आहेत. इथे एकच नियम लक्षात ठेवायचा की एकाच बिंदूमधून जर अशा रेषा गेलेल्या असल्या तर आपण डायरेक्ट नंबर टाकून बेरीज करून त्रिकोण मोजू शकतो. परंतु काही त्रिकोण असे एका बिंदूतून गेलेले नसतात, त्यावेळेस आपल्याला कसोटीच लागते, त्यावेळेस आपल्याला प्रत्येक त्रिकोण मोजत बसावा लागतो.